रिचा स्टेजवर जायचंय बाळ, स्टेजवर स्टेजवर रुची. अजून साई चरण खांबलवाडी यांच्या मित्रमंडळाकडून सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस. बाळा या ठिकाणी साई चरण खांबलवाडी मंडळाचं सुद्धा कौतुक आणि तुझं सुद्धा कौतुक. आज तुझे पप्पा आलेत का? मम्मी आले? कोण एकटीच आलेस? छान, नाव मोठं करणार आहे. एवढे लहान असताना न घाबरता एवढ्या मोठ्या स्टेजवर नाचायचं आहे म्हणजेच खूप मोठं काळीज लागतं. हर्डीचं नाव नक्कीच रोशन करशील.
महेंद्र जड्यार या ठिकाणी प्रेक्षकांमध्ये दिसत आहेत, तर त्यांनी मंचावर येऊन बसायचं आहे. त्याचबरोबर नाना जड्यार, अप्पा जड्यार यांनी देखील स्टेजवर येऊन बसायचं आहे.
हे नॉकआउट असणार आहे. जीतेगा वही सिकंदर और जो हारेगा वो घर के अंदर.
अप्पा पुजारी यांनी देखील मंचावर येऊन बसायचं आहे. अप्पा पुजारी, नाना जड्यार, राजाराम जड्यार यांनी देखील मंचावर येऊन बसायचं आहे.
स्टार्ट. दोन्ही खेळाडू संघांनी राखीव खेळाडू अनंत, आनंद की अनंत, आनंद, आनंद गगनात मावे ना. बघूया सुंदर चेंडू, चेंडू ते डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक ने भर पडते. सुंदर डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती दोन. धावसंख्या दोन. पुन्हा एकदा गोलंदाज करून तसे मार्को सज्ज होतोय आनंद. सुंदर चेंडू आहे, विवेक मात्र चांगला चेंडूला सन्मान देतोय. धावसंख्येत एक ने भर पडत आहे. रुपेश स्ट्रायकर एंडला रुपेश,
या ठिकाणी राजाराम जड्यार उपस्थित झाले तर त्यांचं स्वागत करते राजेश जड्यार.
रुपेश आणि अमेय अशी सलामीची जोडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आनंद गोलंदाजी मार्को सज्ज होतोय. सुंदर चेंडू, चेंडूला सन्मान दिला तो चेंडूला जातोय एक डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती चार.
सलामीची जोडी मैदानात शांत खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय साईचरण खांबलवाडी संघाकडून. एक दोन दोन धावा जिथे एकाचं रूपांतर दोनामध्ये आणि चेंडू होते डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. याला म्हटलं तर चतुर चालाक यष्टी रक्षण, चेंडूला सोडून दिलं होतं.
अशोक जड्याळ हे देखील प्रेक्षकांमध्ये दिसत आहेत, त्यांनी देखील मंचावर येऊन बसायचं आहे. अशोक जड्याळ,
सुंदर चेंडू, चेंडू आता डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक भर पडते. धावसंख्या होते ती सहा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती सहा. गोलंदाज मुकेश, सुंदर चेंडू आहे आणि चांगला फटका, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण, जोरदार टाळ्या होते, चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्या क्षेत्ररक्षकाकडून आपल्याला चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. धावसंख्येत धावसंख्या होते ती सात. पुन्हा एकदा सामना चालू होतोय. गोलंदाज आपल्या गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. मुकेश रुपेशसाठी, रुपेश टू मुकेश असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. सुंदर चेंडू, चेंडूला ग्लान्स केला तर चेंडू तर डिक्लेरेशन एका धावेसाठी एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका एका धावेवर या ठिकाणी समाधान मानावं लागते. धावसंख्या होते ती आठ. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय.
अशोक जड्याळ यांचं देखील स्वागत करतील निलेश आणि सावंत.
एका एका धावेवर समाधान मानावं लागते. आज आपल्याला आजच्या रात्रीभरामध्ये चांगले चांगले खेळाडू ओपन गटातून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सुंदर चेंडू आणि फलंदाज सर्कल बाद होतोय. या ठिकाणी धावसंख्या होते ती नऊ. या ठिकाणी सर्व क्रीडा रसिकांसाठी एक
आप्पा पुजारी यांचं देखील स्वागत करतील निलेश सावंत.
एका क्रीडा रसिकांसाठी एक मोठी स्पर्धा, मानाची स्पर्धा असणार आहे. ही स्पर्धा संपल्यानंतर अफलातून क्रीडा मंडळ आयोजित भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा पाच ते आठ फेब्रुवारी, प्रथम क्रमांक पंचवीस हजार रुपये रोख रक्कम, आकर्षक चषक आणि वीस हजार द्वितीय क्रमांक. असं या ठिकाणी ही स्पर्धा संपल्यानंतर लगेचच एक मानाची मोठी स्पर्धा, या मोठ्या स्पर्धेनंतर दुसरी एक स्पर्धा राजापूरमध्ये आयोजन असणार आहे. आपण या स्पर्धेमध्ये जर नाव नोंदवायचं असेल तर नितेश गुरव आणि भाऊ गुरव यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि ही स्पर्धा इंडियन ऑइल पेट्रोल पंप शेजारी असणार आहे. यानंतर लगेच होणारा सामना शिवशक्ती पन्हाळे आणि मारुती प्रसन्न हर्डी, लगेचच नाणेफेक करून घ्यायचे.
सुंदर चेंडू आहे, धावसंख्येत एकने भर पडते. षटक संपते, दोन षटकांची समाप्तीनंतर धावसंख्या होते ती अकरा, म्हणजे बारा चेंडू आणि अकरा धावा असं समीकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी आत्ताच एक स्पर्धा अफलातूनची डिक्लेअर केली, यानंतर दुसरी स्पर्धा म्हणजे खेळत राहा, खेळत राहा आणि खेळत राहा. बावीस, तेवीस, चोवीस स्पर्धा असणार, एक गट असणारे गाव मर्यादित आणि एक गट असणारे ओपन. या ठिकाणी गौरव सूद यांनी आत्ताच आम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे तुम्ही कुठेही जाऊ नका, खेळत राहा, खेळत राहा आणि फक्त खेळत राहा आणि घरातल्यांच्या कंसामध्ये शिव्या खात राहा. वळूया सामन्याकडे. कंसामध्ये म्हटलंय कारण स्पर्धा कायमच चालू असणार आहेत. राजापूरमध्येच अंडरआर्म क्रिकेटची पंढरी मानली जाते, कारण एक स्पर्धा झाली की आणि मला वाटते इजा झाली असेल तर फर्स्ट एड बॉक्स घेऊन जायचं आहे. आमचे फिजिओ राजू दादा यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी आहे. आमचे साथी कॉमेंटेटर आहेत, फिजिओ आहेत. या ठिकाणी आत्ताच मला समजलेल्या माहितीनुसार लिमिटेड संघ असणार आहेत. आठ संघ गाव मर्यादित गटातून असणार आहेत, आठ संघ ओपन गटातून. त्यामुळे लिमिटेड संघ संघ असल्यामुळे आतापासून नावनोंदणी सुरू करायची आहे. जे सुरुवातीचे आठ संघ असतील त्यांची नावनोंदणी केली जातील, केली झाली नाही मागून आलेल्या संघाला संधी मिळणार नाही. त्यामुळे आत्ता जे उपस्थित आहेत त्या संघाने याची नोंद घ्यायची आहे आणि आपली नावनोंदणी करायची आहे. महाकोकणच्या माध्यमातून सुद्धा आपण युट्यूबवर सुद्धा हे पाहत असू आणि हा मेसेज सगळ्यांपर्यंत गेलेला असेल. नावनोंदणी मधुकरजी मांजरे, हर्षद चापडे आणि प्रसादी जाड्यार यांच्याशी संपर्क साधायचा आहे. लिमिटेड आठ संघ या स्पर्धेमध्ये असणार आहेत. आणि सर्व संघांना एक विनंती आहे, चेंडू ब्रश करायचा नाहीये. जर ब्रश केला तर पाच रनची पेनल्टी असणार आहे.
वळूया सामन्याकडे. थोड्याशा या ठिकाणी इजा खेळाडूला इजा झाली होती, खेळाडू चांगला आता सुरक्षित दिसतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय, चेंडू अडवला जातोय आणि हा सामना अतिशय आपल्याला चांगला पाहायला मिळणार आहे. मला वाटतंय व्हाईट आर्मी दोन्ही संघ व्हाईट जर्सीमध्ये पाहायला मिळत आहेत, जणू काही टेस्ट सामना चालू आहे असं वाटतंय. भारत आणि इंग्लंड जसा सामना चालू आहे तसंच या ठिकाणी चित्र दिसतंय. कोणाच्या खांद्यावर समोर आहे, छातीवर इंडिया लिहिलेलं आहे, म्हणजेच व्हाईट आर्मी. सुंदर चेंडू, त्यामुळे क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. मी प्रसाद जाड्यार यांचं खरोखर कौतुक करीन, कारण सेम टी शर्ट आणि असल्यामुळे जरा त्याचं फिलिंग येतं, कारण मोठी स्पर्धा खेळत असताना त्या स्पर्धेचं सुद्धा नियमांचं पालन करणं गरजेचं आहे आणि ते तसं या ठिकाणी होताना दिसतंय. त्यानंतर एक सामना खेळवला जाईल आणि मग डान्स असणार आहे, कारण आपल्याला बरंच काही आजच्या रात्रीमध्ये करायचंय. अजून एक गट पूर्ण बाजूला शिल्लक आहे ओपन गटातील. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय आणि पुढे सरसावत जाण्याच्या प्रयत्नामध्ये मोहात अडकवलंय अडकवलंय. बघूया बातचीत केली जाते आणि ओंगली खडी बॅक टू पॅव्हिलियन. आणि या ठिकाणी पंच अवांतर असणार आहे का वाईट? वाईट असणार आहे. एक बाहेर एक धाव, म्हणजेच दोन्ही सगळं काही या चेंडूमध्ये मिळालेलं दिसतंय. वाईट नाहीये. या ठिकाणी क्रीडा रसिकांसाठी पाच सहा सात आठ अफलातून गुरववाडी बावीस तेवीस चोवीस या ठिकाणी चापडेवाडी, म्हणजे असंच क्रीडा रसिकांसाठी खरोखर खेळत राहायचंय. चांगल्या चांगल्या मानाच्या स्पर्धा असणार आहेत. यानंतर लगेचच षटक संपते. षटक तीन षटकांची समाप्तीनंतर धावसंख्या होते ती एकोणीस. या पुढील सामन्याचं नाणेफेक करून घ्यायचे.
गोलंदाज गोलंदाजी मार्को सज्ज होतोय मनीष. स्वतःच पहिलं डावातलं पहिले षटक मनीष गोलंदाजी मार्को सज्ज होतोय आणि मला वाटतंय फलंदाज बाद होतोय. काय गरज आहे मला समजत नाहीये. त्या ठिकाणी विकेट पडत चालल्या, धावसंख्या कमी पाहायला मिळते वीस, सन्मानजनक धावसंख्या तीस असणं गरजेचं आहे. धावसंख्या होती ती वीस. आपण जर पाहिलं गेलं तर सन्मानजनक धावसंख्या तीस ही धावसंख्या सन्मानजनक धावसंख्या असते. सुंदर चेंडूच्या या चेंडू आता डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक नंबर, पण धावसंख्या होती ती एकवीस. अतिशय महत्वाची लढत. गावमर्यातील गटातून आलेले संघ आपापल्या गटातून टेबल टॉपर दुसऱ्या क्रमांकाचे पहिल्या क्रमांकाचे संघ आहेत. आणि मला वाटतंय मी कालपासून म्हणतोय सांगतोय माता भगिनींना लक्ष ठेवायचंय आणि तिकडे वडापाव करत असताना सुद्धा चेंडू कडई पडण्याची शक्यता असते.
माळी सर आपले लाईव्हला आलेले आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
काल मला सांगितलं होतं आम्ही साडी बांधणार आहोत, पण तसं काही केलेलं नाहीये,
आज शेवटचा दिवस नाही, उद्या शेवटचा दिवस आहे, उद्या फायनल डे आहे.
कारण आजचा ओपन गटातील सामने असणार आहेत. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्को सज्ज होते मनीष. स्वतःच पहिलं डावातलं चौथं षटक, हा नामारीचं षटक आणि याला काय म्हणायचं, उठा ठोक, येतोय मारतोय येतोय मारतोय आणि जसं जणू काही फटका हाणतो त्याप्रमाणे चेंडू सरळ हाणलेला बाहेर आणि फलंदाज दोन फलंदाज पेयू सर्कल बाद झालेत. इथे दोन चेंडूवर दोन धावा आले असते ना तर एक एक धाव अतिशय महत्वाची आहे, कारण कालचा तळवडेचा सामना एक चेंडू एक धाव झाली होती. पाचवा धक्का, धक्क्यावर धक्के.
मनीष गोलंदाजी मार्क सज्ज होते. चांगली गोलंदाजी या ठिकाणी मनीषच्या पण आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पंच अवांतर घोषित करतायत. या अवांतर सरशी धावसंख्येत एक ने भर पडते. यष्टी रक्षक मात्र यष्टी रक्षक दुखापत असताना सुद्धा खेळताना दिसतोय, म्हणजेच लढाई लढवय्या यष्टी रक्षक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण मला पाहायला मिळतंय. म्हणजेच गावमध्ये गटातील सामने आहेत ना, त्यात मी कौतुक करीन. कितीही लागलं तरी मला माझ्या गावाच्या नावासाठी खेळायचंय, मला माझ्या संघासाठी खेळायचंय, ही एक वृत्ती मला या ठिकाणी चांगली पाहायला मिळते. आणि आयोजकांचं मी कौतुक करीन, गाव मर्यादित गटामुळे गावातील संघ हे जिवंत राहिलेले आहेत, कारण आपल्या गावाचा संघ जिवंत राहणं कुठेतरी गरजेचं आहे. चेंडू अवांतर या ठिकाणी आपण अवांतर एक भर पडत धावसंख्येत. ओपन गटात पाहिलं गेलं तर कुठलाही खेळाडू कुठून खेळतोय, जोपर्यंत मैदानात संघ येत नाही तोपर्यंत समजत नाही कोणत्या संघामध्ये कुठला खेळाडू आहे. सुद्धा चेंडू आहे. तसं काही गाव मर्यादित गटातून आपल्याला पाहायला मिळत नाही, गावाचेच खेळाडू असतात आणि गावातला खेळ जिवंत राहतो. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या पंचवीस. चौथं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या पंचवीस. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. आणि या ठिकाणी गडबड गडबड अति घाई आणि संकटात नाही. आणि मला वाटते दोन धावा या बोनस स्वरूपामध्ये एकाचा एक, दोन धावांनी धावसंख्येत भरपूर धावसंख्येत सत्तावीस, विजयासाठी अठ्ठावीस धावा. यानंतर लगेच होणारा सामना मारुती प्रसन्न हर्डी आणि शिवशक्ती पन्हाळे टॉससाठी यायचंय. या ठिकाणी प्रसाद जड्यार मारुती प्रसन्न हर्डीचे संघनायक आलेले आहेत. शिवशक्ती पन्हाळे टॉससाठी यायचंय. ओंकार, कारण आज पॅनल्टीवर पॅनल्टी, आज पॅनल्टीची गरज असणार आहे सगळ्यांसाठी, कारण सामने वेळेत खेळवायचे. त्या मॅच नंतर एक, या मॅच नंतर नाही म्हणाले, एक मॅच झाल्यानंतर, एक नेक्स्ट मॅच झाल्यानंतर डान्स असणार आहे.
चालू करूया सामना. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार, गुप्त माहितीनुसार अजून अठरा सामने होणं बाकी आहे. म्हणजेच रात्र थोडी आणि सोंगे फार. वळूया सामन्याकडे. विजयासाठी धावा करायच्यात अठ्ठावीस. आणि पहिला चेंडू बीमर चेंडू. ठिकाणी धावसंख्येत दोन नंबर पडतात. रात्र थोडी आणि सोंगे फार, बरंच काही करायचं आजच्या रात्रीमध्ये आणि त्याचं फळ हे दुसऱ्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी मिळणार आहे. प्रथम क्रमांक किती आहे? सुमित, प्रथम क्रमांक किती आहे? या ठिकाणी गोलंदाज भूषण, सुंदर चेंडू, सुंदर फटका आहे, तेवढ्याच चेंडूला ढकलून दिलं जात आहे. या ठिकाणी पुढच्या सामन्याचा टॉस केला जातोय. टॉस का बॉस राजा, राजा तुझ्या हाती केला तरी चालेल. या ठिकाणी आमच्या इथे कोणालाही संधी असते. राजा म्हणजे एक लकी चॅम्प आहे. राजा उभं राहायचंय, काही नियम असतात टॉस उडवण्यासाठी, बसून नाही. राजेश मांजरेकर टॉस उडवतायत. या पुढच्या सामन्याचा मॅच रेफरी. या ठिकाणी पुन्हा टॉस, पुढच्या सामन्याचं रिप्रेझेंटिव्ह बॉक्स मध्ये टॉस उडवला जातोय. बघूया टॉस का बॉस कोण होतोय. आणि हा मारुती प्रसन्न हर्डी आणि हा चेंडू पंच अवांतर घोषित करते. धावसंख्येत एक ने भर पडते नऊच्या स्वरूपामध्ये. जगुदादा, यापुढील जो सामना आहे मारुती प्रसन्न हर्डी आणि शिवशक्ती पन्हाळे, त्यामध्ये मारुती प्रसन्न हर्डी संघानं नाणेफेक जिंकलंय आणि प्रथम क्षेत्ररक्षण घेतलंय. धावसंख्या झाली ती पाच. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, सुंदर फटका आहे. चेंडू काठीला घासू बाजून जातोय काठीच्या एका धावेसाठी. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती सहा. सुंदर चेंडू, तेवढा चेंडू होते सरळ सीमारेखा पार चार धावांसाठी. धावसंख्येत चार ने भर पडते. धावसंख्या होते ती दहा. धावसंख्येत चार ने भर पडते.
वेळ झाला की मग तुम्हाला
राजेश झाड्यार कुठे असाल तर लगेच पॅव्हिलियन बॉक्स मध्ये यायचंय. सुंदर चेंडू चेंडू होते सरळ सीमारेखा पार चार धावांसाठी. चेंडू होते सरळ सीमारेखा पार चार धावांसाठी. धावसंख्या चार ने भर पडते चौदा. चेंडू होते सरळ सीमारेखा पार चार धावांसाठी. धावसंख्या चार ने भर पडते. धावसंख्या होते ती चौदा. आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती पंधरा. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्को सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. या ठिकाणी अण्णा झाडार यांचं आगमन झालंय. मी मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. त्यांनी सुद्धा मंचावर यायचं. अण्णा झाड्यार अभिनंदन अण्णांना घेऊन यायचंय. गोलंदाजचा छोटासा गोलंदाज, छोटा पॅकेज बडा धमाका. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती सतरा. आणि त्यानंतर त्यांच्याबरोबर संदीपजी पुजारी आणि अशोकजी पुजारी यांचं सुद्धा आगमन होतंय. आणि संदीपजी दादा काल दोन दिवस काल दिसला नाहीत मला कुठे. तुम्ही आम्हाला इथे बोलवून तुम्ही जत्रेला जाऊन बसलात. धावसा आणि मला वाटते पंच अपील फेटाळून लावतात. संदीप दादा आल्यानंतर जर असं मला भेटायचं आहे, कारण फसवून आम्हाला जत्रेला निघून गेला होता. धावसंख्येत एक ने भर पडते. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. आणि माझं ऐकलेलं आहे दादानी, मला माहिती आहे, म्हणजेच येताना प्रसाद संदीप दादा घेऊन आलेत मंडळाच्या वतीनं त्यांचं आणि देवीचा आशीर्वाद सुद्धा घेऊन आलेले आहेत. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या एकोणीस. आणि त्यांचं स्वागत शा, शालने श्रीफळ देऊन स्वागत केलं जात आहे. सुमित चोरगे स्वागत करतील.
हम्म चेंडू तो सीमारेखा पार चार धावांसाठी. धावसंख्या तेवीस. पुन्हा एकदा चेंडू पंच अवांतर घोषित करत धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती चोवीस. विजयासाठी अठ्ठावीस धावा म्हणजे चार धावांची गरज आहे. सुंदर चेंडू, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धावणे.
ओपनचा गट आणखी अर्धा घंटा लागेल. आपल्या कोणाचं राहिलेलं मी कोणाकडे गेलो की गायकवाड. हां हां चालेल चालेल.
चेंडू जातोय सीमारेखा पार चार धावांसाठी. धावसंख्या चार ने भर पडते. धावसंख्या होते ती पंचवीस. पंचवीस. आणि जरा स्टेज जमून जरा एक या ठिकाणी ओहो बीमर चेंडू आणि या चेंडूला पंच दंडित घोषित करतात, कारण हा चेंडू खेळाडूला इजा करू शकतो, चुकला तर आम्हाला सुद्धा इजा करू शकतो, त्यामुळे हा चेंडू पंच दंडित घोषित करतात. धावसंख्येत एक ने भर पडते सव्वीस. आणि या ठिकाणी दोन्ही संघ असे दोन चार चेंडू पडू दे म्हणतात, म्हणजे आमच्या धावा वाढतील. या ठिकाणी शेवटचं षटक प्रगती पथावर, तिसरं षटक सॉरी तिसरं षटक प्रगती पथावर आहे. धावसंख्या झाली ती सव्वीस. विजयासाठी दोन धावांची गरज. पंच या ठिकाणी अवांतर घोषित करतायत आणि धावसंख्येत एक ने भर पडते. एका धावेची गरज. धावसंख्या सत्तावीस. फलंदाज बाद होतोय. डायरेक्ट हिट. ते मी मगाशीच म्हटलं होतं, एक एक धाव अतिशय महत्वाची आहे. एकही धाव न करता दोन खल फलंदाज बाद झालेत. दोन्ही उडे काय करताय? गडबड, एकच धाव हवे, सगळं काही तुमच्या पुढ्यात आहे आणि आपण समोरच्याला देताना विचार करतोय. कधी कधी परमेश्वर आपल्याला बरंच काही देत असतो. गडी किती बाद झालेत? दोन गडी बाद झाले. एका धावेची गरज आहे, पण एक धाव असताना समोरचा संघ गडबड करताना दिसतोय. परमेश्वर बरंच काही देत असतो, पण एखाद्या व्यक्तीला घ्यायची इच्छा नसते. तसंच दोन्ही संघ करताना दिसतोय. आणि हा सामना जिंकलेल्या विजयी संघाचं अभिनंदन, हरलेल्या संघाचं कौतुक. मॅन ऑफ the match आता या सामन्याचा पाहिलं गेलं Manish man of the match Doniwade संघाचा मनीष. मुकेश, मुकेशलाही बक्षीस.